श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे 27 फेब्रुवारी वार व गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील अमावस्या. तसं तर अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथीचं महत्त्व हे जे आहे तर ते वेगवेगळं असतं. त्यामुळे आपल्याला माघ महिन्यातील अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी काही जरी शक्य नाही झालं करणं तरी सुद्धा आपल्याला कावळ्यासाठी आपल्या दारामध्ये किंवा आपल्याला जिथे कुठे शक्य होईल किंवा आपल्या गच्चीवरती एक वस्तू जी आहे तर ती खाण्यासाठी ठेवायची आहे. आपल्याला जर कितीही प्रखर पितृदोष असेल किंवा 7 पिढ्यांचा पितृदोष असेल तर तो सुद्धा नष्ट होईल. आणि यासाठी आपल्याला ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला कावळ्यासाठी आपल्या दारामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली आवर्जून उद्याच्या दिवशी ठेवायचं आहे. कावळ्यांची सेवा केल्यामुळे काय होतं तर आपला जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट होत असतो. कावळ्याच्या स्वरूपात अमावस्येच्या दिवशी आपले पितर जे आहेत तर ते आपल्याला भेटण्यासाठी येत असतात. म्हणून आपण प्रत्येक अमावस्याला हा जो उपाय आहे तर तो करत राहिला पाहिजे. यामुळे आपल्या घराची भरभराटी होत असते. त्याचबरोबर आपल्याला जर काही पितृदोष असेल, आपल्याकडनं आपल्या पितरांची सेवा घडत नसेल किंवा झालेली नसेल तर त्या दिवशी आवर्जून अमावस्येच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची असते. कावळ्यांना काही ना काही खाऊ घालायचं असतं. त्यामुळे आपले पितर जे आहेत तर कावळ्याने आपण जर काही वस्तू खाऊ घातल्या तर आपल्या पितरांना ते पितरांपर्यंत पोहोचत असतं आणि आपले पितर जे आहेत तर ते खुश होत असतात आणि आपल्याला सुखी संसाराचे कृपा आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी कावळ्यासाठी एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून खाऊ घालायची आहे. बघा, कारण अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवांची माता लक्ष्मीची सेवा पूजा अर्चा केली जाते. माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन व्हावं, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात स्थिर राहावी, मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सदैव निवास असावा यासाठी या दिवशी काही उपाय सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय सेवा जी आहे तर ती सांगणार आहे. उद्याच्या दिवशी फक्त आपल्याला कावळ्यासाठी ही एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे की जेणेकरून आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे तर तो मिळेल. तर आता काही कोणती वस्तू अशी आहे की आपल्याला कावळ्यांना खाऊ घालायची आहे की आपल्याला यामुळे काय लाभ होणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता तसं तर या दिवशी अमावस्या म्हटलं की या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप म्हणजे खूप अतिशय महत्त्व असतं. या दिवशी तर्पण या गोष्टींना सुद्धा खास करून विशेष व विशेष महत्त्व आहे. काही उपाय जर आपण या दिवशी आपल्या पितृदोषांसाठी केले तर आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला अखंड स्वरूपात आशीर्वाद देतात. त्यामुळे पितृदोषांचा होणारा त्रास जो आहे तर तो कमी होतो. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकायचे आहे. या दिवशी आता उद्या गुरुवार असल्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आवर्जून टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तर तो बलवान होत असतो आणि आपल्याला गुरुचे आशीर्वाद मिळाले की आपल्याला कोणत्याही आयुष्यामध्ये कोणत्याही संकटाचा किंवा समस्यांचा सामना करावा लागत नाही. आता प्रत्येक जणांना पवित्र नदीमध्ये किंवा तीर्थस्थानी जाऊन स्नान करणं शक्य नाही. पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. ह्या आपण ज्या वस्तू त्यामुळे आपण ह्या ज्या काही वस्तू घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो आणि त्या पाण्याने स्नान करतो तर त्याचं पुण्यफळ आपल्याला पवित्र नदीवरती स्नान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. आता आपलं स्नान करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आपला जो उंबरठा आहे तर तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपला उंबरठा जो आहे तर त्या ठिकाणी आपले पितर जे आहेत तर ते वास्तव्य त्यांचं रात्रभर ते आपल्या उंबरठ्यावरती निवास करत असतात. असं देखील म्हटलं जातं की आपल्या उंबरठ्यावरती आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद असतो, ते रात्रभर तिथे निवास करत असतात. म्हणून आपल्याला उंबरठ्यावरती आवर्जून सकाळी उठल्यावर पाणी टाकायचं असतं आणि त्यांना, कारण पाणी का टाकायचं असतं तर आपण जेव्हा पाणी टाकतो तर ते पाणी पिऊन ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणून आपल्याला उंबरठ्यावरती पाणी हे आवर्जून टाकायचं असतं सकाळी. तर बघा, म्हणून उंबरठ्यावरती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे तर आपली रोजची जी काही नित्य देवपूजा आहे तर ती पूजा आपल्याला करायची आहे. यानंतर तुळशी मातेची पूजा करायची आहे. ती आपली पूजा करून झाल्यावरती आपल्याला आपलं कावळ्यासाठी ही जी एक वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. आता आपल्याला हा उपाय का करायचा आहे तर बघा, ही वस्तू का ठेवायची आहे कारण बऱ्याच वेळा आपल्या कुटुंबामध्ये आपल्या घरामध्ये खूप अडचणी, खूप समस्या निर्माण होत असतात, कारण आपल्याला पितृदोषांचा त्रास होत असतो. त्याचबरोबर पितृदोषांचा जो त्रास आहे आहे तर तो का होतो, तर आपल्या घरातील ज्या मृत पावलेल्या व्यक्ती असतात तर त्यांचे जे काही संस्कार असतात तर ते जर व्यवस्थित केले गेले, म्हणजे अंत्यसंस्कार जे असतात तर ते व्यवस्थित केले गेले तर नसतील तर म्हणजे मृत्यूनंतर ज्या काही विधी असतात, गोष्टी असतात त्या केल्या जातात, तर त्या आपल्याकडनं जर व्यवस्थित पार नाही पडल्या तर त्यामध्ये जर काही कमी राहिलेली असेल, त्याचप्रमाणे आपल्याकडून न कळतपणे जर आपल्या पितरांच्या बाबतीत म्हणजे आपल्या पूर्वजांच्या बाबतीत काही चुका होत गेल्या असतील तर आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज होतात आणि हेच पितर जेव्हा आपल्यावरती प्रसन्न असतात त्यावेळी आपल्याला ते सुखी संसाराचे कृपा आशीर्वाद नक्कीच प्राप्त करून देत असतात. परंतु पितर जर नाराज असतील तर मात्र आपल्या घराची प्रगती होत नाही. आपण कितीही खूप प्रमाणात कष्ट करा, मेहनत करा, परंतु त्या कष्टाला मेहनतीला काही फळ मिळत नाही, यश मिळत नाही, आपल्या मुलांची लग्न जमत नाही, मुलांची प्रगती होत नाही, वंशवृद्धी होण्यासाठी अडचणी येतात, समस्या निर्माण होतात, घरामध्ये सतत आजारपण, कलह, वादविवाद, भांडण, तंटे ह्या गोष्टी सतत चालू राहतात. तर आपण कितीही पूजापाठ करा का किंवा कितीही देवधर्म करा, उपाय सेवा करा, त्या उपायांचा सेवेचा आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून आपण प्रत्येक अमावस्या तिथीला आपल्या पितरांची सेवा करणं गरजेचं असतं, कारण जितकं देवी देवतांचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे तितकाच आशीर्वाद हा पितरांचा देखील महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलं जातं की पितरांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. सर्वात प्रथम काय तर आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची, त्यानंतर पण आपले जे कुलदेवी कुलदेवता आहे त्यांची सेवा करायची असते, त्यानंतर आपल्या पितरांची सेवा करायची असते. आणि आपण ज्या कोणत्या देवांना गुरु मानतो, जसं की साईबाबा असेल, आपले स्वामी महाराज असतील, गजानन महाराज असतील, आपण त्यांना ज्यांना गुरु मानतो त्या देवांची सेवा करायची असते. म्हणून आपल्याला केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की आवर्जून पितरांची सेवा करायची आहे. आता आपल्याला आपले पितर माहीत नसेल तर आपण उद्याच्या दिवशी ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची यामुळे आपण जर आपल्या पितरांची सेवा केली नाही किंवा आपल्या पितरांचं आपल्या पूर्वजांचं कधीही आठवण काढली नाही तर आपल्याला आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, भरभराट होत नाही. तर आपल्या कुटुंबामध्ये नेहमी अडचणी, अडथळे, समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आता म्हणूनच हा पितृदोष जो आहे तर तो नष्ट व्हावा म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे, ही जी वस्तू आहे तर ती कावळ्यांसाठी ठेवायची आहे. एखादी मृत व्यक्ती पावते त्यावेळी सर्वप्रथम ती कावळ्याच्या स्वरूपामध्ये येते आणि कावळ्यामधले आपले जे काही पितर आहेत तर ते असतात. म्हणजे बघा, आपण पितृपक्षामध्ये सुद्धा कावळ्यांसाठी काही वस्तू, कावळ्यांसाठी घास जो आहे तर तो काढून ठेवत असतो, त्यांना खाऊ घालत असतो. का तर आपण आपल्या पितरांसाठी तो घास ठेवत असतो म्हणून. म्हणजेच त्या कावळ्याच्या स्वरूपामध्ये आपले मृत पावलेले जे पूर्वज आहेत तर ते असतात, त्यामुळे आपल्याला ही वस्तू कावळ्याला खाऊ घालायची आहे. आणि ही जी वस्तू आहे तर ती आपल्याला कधी ठेवायची आहे तर सकाळी उठल्यावरती आपलं स्नान देवपूजा वगैरे आटपल्यानंतर आपल्याला सकाळी 12 वाजेपर्यंत ही वस्तू कधीही तुम्ही ठेवू शकता. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर बघा, आपली सकाळची देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला थोडासा भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. आणि भात शिजवताना आपण जे तांदूळ वापरणार आहोत तर ते आपल्याला धुवून घ्यायचे नाही, डायरेक्ट आपल्याला ते पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि आपण जेव्हा रेग्युलर भात शिजवतो त्यावेळेला आपण तांदूळ धुवून घेतो, परंतु आपण जेव्हा या उपायासाठी भात शिजवून घेणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला तांदूळ न धुता घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे त्या भातामध्ये मीठ जे आहे तर ते आपल्याला घालायचं नाही आणि जेवढा आपण भात शिजवणार आहोत तर तो सर्व भात आपल्याला उपायांसाठी वापरायचा आहे. शिल्लक राहिलेला भात आपल्याला काहीही ठेवायचा नाही घरामध्ये. जेवढा आपण शिजवलेला आहे तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळे थोडासाच तुम्हाला भात शिजवायचा आहे आणि तो सर्वप्रथम शिजवून घ्यायचा. यानंतर आपल्याला काय करायचं तर एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, एक छोटी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा मातीचा दिवा जो आहे तर त्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात लावायची आहे. तिळाचं तेल टाकायचं आहे दिव्यामध्ये. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल टाका किंवा दोन्हीही नसेल तर तुम्ही जे घरामध्ये वापरता रेग्युलर ते वापरलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला अगदी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे त्या ठिकाणी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. वातीची जी दिशा आहे तर ती दक्षिण दिशेला आपल्याला त्या वातीचं तोंड करायचं आहे. जेव्हा आपण पितरांसाठी असा दिवा लावतो तेव्हा फक्त वातीची दिशा ही दक्षिणेला केली जात असते. अशा प्रकारे आपल्याला दिवा लावून ठेवायचा आहे आणि तो दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. 108 वेळा हा मंत्र पठण करायचा आहे. आता तुम्हाला जर पितृ अष्टक म्हणणं शक्य असेल तर आवर्जून म्हणा, कारण हे सूत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. तुम्ही पितृकवचाचं सुद्धा पठण करू शकता. इतर गोष्टी शक्य नसतील तर तुम्ही ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण जो शिजवलेला भात आहे तर तो एका प्लेटमध्ये घेऊ शकता किंवा केळीच्या पानावरती घेऊ शकता किंवा द्रोणमध्ये घेऊ शकता. त्या भातावरती तुम्हाला आपल्याला थोडीशी खडी साखर जी आहे तर ती ठेवायची आहे. त्याचबरोबर एका वाटीमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि पाण्यामध्ये सुद्धा थोडीशी साखर आपल्याला आवर्जून टाकायची आहे. म्हणजे हे जे गोड पाणी तयार होईल त्या वाटीमध्ये आपल्याला हे तयार करायचं आहे. आणि हे सर्व म्हणजे जो भात आणि गोड पाणी आहे साखरेचं, तर हे आपल्याला आपल्या गच्चीवरती किंवा आपल्या जवळपास जर कुठे झाड असेल तर त्या झाडाखाली सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा गॅलरीमध्ये ठेवू शकता. आपल्या दारामध्ये घरापुढे जर तुम्हाला जागा असेल ठेवायला तर त्या जागेमध्ये तुम्ही ठेवू शकता. आपल्याला आता यानंतर काय करायचं आहे, ज्याप्रमाणे आपण देवाला नैवेद्य ठेवताना पाण्याचा चौकन काढतो त्याचप्रमाणे पितरांना देखील नैवेद्य ठेवत असताना आपण पाण्याचा गोल काढतो. म्हणजे थोडक्यात काय, आपण कावळ्याला जो नैवेद्य ठेवत आहोत तर तो आपल्या पितरांसाठी ठेवणार आहोत, त्यामुळे पाण्याचा गोल आपल्याला करायचा आहे. आणि त्यावरती आपल्याला तुम्ही जर केळीच्या पानावरती तो भात काढलेला असेल किंवा पत्रावळी असेल किंवा द्रोण असेल तर प्लेटमध्ये काढलेला असेल तर ती त्या पाण्याच्या गोलवरती आपल्याला द्रोण किंवा पात्रवाळी ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्या भाताला सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अगदी थोडं थोडं. त्याचबरोबर अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्याकडून न कळतपणे आपल्या पितरांच्या बाबतीत जर काही चूकभूल झाली असेल तर आपल्या पितरांची म्हणजेच आपल्या पूर्वजांची आपल्याला मनापासून माफी मागायची आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे. आपल्याला पितरांना सद्गती मिळावी आणि म्हणून प्रार्थना देखील आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर पितृदोषामुळे आपल्याला जो काही त्रास होत आहे तर या त्रासातून आपल्याला मुक्ती व्हावी म्हणून सुद्धा आपल्याला पितरांना प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे हा जो उपाय आहे तर तुम्हाला तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. तो कावळ्याला जो आवर्जून घास जो आहे तर तो खाण्यासाठी ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी जो भात आहे तर तो जर कावळ्यांनी किंवा पक्ष्यांनी खाल्ला तर ठीक आहे, परंतु जर तुमच्या इथे कावळे येत नसतील, पक्षी येत नसतील तर हा जो भात आहे तर तो तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरापासून थोडंसं लांब जायचं आहे आणि एखाद्या झाडाखाली ठेवायचं आहे की जेणेकरून त्या झाडाखाली काही दुसरे पशु पक्षी येतील, मुंग्या येतील किंवा कीटक काहीतरी खाऊन जातील आणि त्याचं जे काय पुण्य आहे तर ते आपल्याला मिळेल आणि आपल्या हे जे आपण नैवेद्य ठेवलेला आहे तर तो देखील आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल. अशा प्रकारे आपण अमावस्या तिथीला जर कावळ्याला अशा प्रकारचा भात खायला दिला, गोड पाणी दिलं तर आपले जे पूर्वज आहेत तर ते तृप्त होतात आणि जेव्हा आपले पूर्वज तृप्त होतात त्यावेळी आपल्याला पितृदोषांचा सामना करावा लागत नाही. पितृदोषांमुळे ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या अडचणीतून आपल्याला नक्कीच सुटका जी आहे तर ती मिळत असते. आणि अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित मानली जाते. प्रत्येक अमावस्येला आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर आपण जी जो दक्षिण भिंतीजवळ दिवा लावलेला आहे तर तो दिवा सुद्धा आपल्याला स्वच्छ करून ठेवायचा आहे. दिव्यातील वात एखाद्या झाडाखाली आपल्याला टाकून द्यायची आहे आणि हा दिवा फक्त आपल्याला आपल्या पितरांचं जेव्हा आपण कोणताही विधी करतो किंवा पितरांचे काही उपाय करतो त्याच वेळेला लावायचा आहे. आता हा दिवा इतर शुभ कार्यांसाठी मात्र आपल्याला वापरायचा नाही, एवढी फक्त आपल्याला एक काळजी जी आहे तर ती आवर्जून घ्यायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांच्या तृप्तीसाठी, कावळ्यांसाठी ही जी वस्तू मी तुम्हाला सांगितली आहे तर ती तुम्हाला आवर्जून खाण्यासाठी ठेवायची आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.